अरे, इकडे तिकडे काट्या फेकून कोणी नीरज चोप्रा नाही बनत.
हो हो, झालीस हो मोठी PV Sindhu. चल, शाळेची तयारी कर.
एक लाडू काय घेतलास तर पंच मारशील काय? आली मोठी मॅरी कॉम.
हे शक्य आहे.
हो.
हो हो.
हो, शासनाच्या मिशन लक्षवेध योजनेमध्ये महाराष्ट्राकडून ऑलिम्पिक खेळू शकतील असे प्रतिभावान खेळाडू तयार केले जात आहेत. तेव्हा मुलांनो, आता अगदी बिनधास्त खेळा.
खेळाडू होत आहेत अधिक प्रतिभावान आणि म्हणून धनुष्यबाण.